देवीला आले. किती सुंदर आहे.
अलाउड नाही ना. गर्दी नाही जास्त. है ना?
हं?
गर्दी नाही
मी बरोबर घेते शूटिंग, नको टेन्शन लावतो मी शूटिंग घेते.
हा हा बाजूला राहिल्या माग.
बरोबर घेते देवीचं मंदिर देव. कोल्हापूरच्या देवीला आलो. चला आता दर्शन घ्यायचं, तुम्ही पण या. जाऊ दे, काय नाही करा.
हो हो.
काढलं पाहिजे मग देवाला येऊन काय
कुठलं कोल्हापूर काय?
हा हा हा
काय कोल्हापूरचे? कोल्हापूरचेच काय? सोमवारचं या मातोलिंगचं वरचं श्रावण सोमवारमध्ये चालू असते दर्शन.
हा ना, आल्या सरशी.
घरी जाऊन गोड प्रसाद करा.
इकडं काय नाही आता, तिथं मंदिरापाशी नाही ते करून देत जास्त. इथं नागनाथ महाकाळ. नमस्कार भावांना बहिणींना. तर मी आता नगरहून इकडं आले होते कोल्हापूरला. कोल्हापूरचं दर्शन घेतलं देवीचं, तिथून आता इकडं रत्नागिरीला आले. त्याच्यामुळं तुम्ही हो का किती सगळ्यांना अशा घराच्या भिंतीला सगळं शेवाळ आलंय, थोडा पाऊस आहे रत्नागिरीमध्ये. आणि हो का नारळ किती भारी सुंदर नारळ, सगळे नारळाचे झाड. त्याच्यामुळे आता म्हणलं जरा इथं हिंडावं शहरमध्ये नाही का. आता समुद्राकडे बी जायचंय मला फिरायला बरं का. भावना बहिणी लय लांब आली, लय लांब आली, लय टेन्शन आलं तर त्याच्यामुळं लांब आले. म्हणलं आता कुठंतरी लांबच जायचं. हो का सगळे नारळाचे झाड जास्त इकडं, खरे का नाही.
नमस्कार भावांना बहिणींना, आम्ही आता रत्नागिरीला आलोय. बघा इथं समुद्राला आलोय. ते अरे बापरे, किती पाणी वाजत आहे. चल ना लवकर मामी पवायला. हो का? नाही नाही का किती पाणी वाजत आहे. खरीच मज्जा आहे बघायसारखी. माती बघा कशी आहे इथली. उन्हामुळे लय दिसत बी नाही. हा हा का नाही
हा.
तुम्ही पुढे पुढे या. नमस्कार भावांना बहिणींना, आज तुमची बहीण कोल्हापूरला आलती, तिथून रत्नागिरीला आले. हो का समुद्रामध्ये पोहायला आले. आडे शूटिंग करायची ती उभी नाही मोबाईल आडा. आता आहे का चालू?
चालू आहे, चालू आहे.
ह्यांना ना येत नाही हो, काढता मोबाईल धरता येत नाही त्या भाऊला, त्याच्यामुळे तसं बोलावं लागलं मला.
हम्म.
काय भारी माती आता यायला भडा भडा मोठा मोठा. बघा लाटा केवढ्या भारी बाय. होय, केवढी लाट आहे बघा सगळं समुद्रात भारी सगळीकडे लाट. लय लाट लाट मोठी आली आता ही. लय लाट लय लाट मोठी आली. आता ही मोठी आली बघ. हो काय लाट आहे. होय, महागारी लय पाणी वाढतं. मला तर भिंगाय भिंगाय लागलं होतं, फिरायला लागलं होतं असं. भीती वाटते हो भावांनो, काय करा तुम्ही. लाडकी बहीण आहे मी. काय पवायचं होतं पण पांढरे पॅन्ट भरण. आता ही लाट लय मोठी आली. किती मोठं ते टिपत बसतात ना. आता आली. बघ किती लाट मोठी आली. अय, मामी ये ना. अगं ये पवायला. काय खातं काय कोणी? ये पवायला. काय भारी. होय, लय मोठा मोठा लाट आहे का? होय, गरम पाणी लागतंय.
होय. लाटा मोठे आहेत.
होय, आता लय लाट मोठी आली. बघ किती होती. ए, इकडे ये ना. काय? आता बघ केवढी लाट आली.
आणि ते माशावाले कसे काय तिकडे मध्ये तो झाड घेऊन आता पुढे ये ना.
संपले का काय बघ, संपले काय बघ, काय संपले अजून चालू आहे.
हा? होय, ते माशावाले कसं काय तिकडे, त्यांना कशाला भीती वाटत?
त्यांना नाही, ती ह्याच्यात असतात, त्या जहाजामध्ये असतात, जहाजामध्ये असतात.
हा? तर लाट यायला मला बघायला. ए, मामी या. ए, या. या.
ए जाऊ नको खाली जास्त,
म्हणलं मला जास्त छेडू नका तुम्ही. गरम जाऊ द्या.
चक्कर येते.
तिथं फोटोच काढून द्याय ना.
जीव माझा न्यायला जरी यमराजा आला, जीव माझा न्यायला जरी यमराजा आला, माझ प्रेत उचलताना आराध्यानो आई.